तर पर्टिक्युलर याची गोष्ट करू तर तीनच कलर याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट करण्यात आलेले आहेत, ब्लॅक, रेड आणि हा तुम्हाला गोल्डन कलरचा धागा इथे देण्यात आलेला आहे. बस या तीन कलरने याचा फ्युजन इथे रेडी करण्यात आलेला आहे. तर जर तुम्हाला नवीन बिझनेस चालू करायचा असेल आणि तुम्ही अशी कोणती जागा शोधत असाल जिथे तुम्हाला एकदम कमी भावात ह्या वस्तू मिळतील, तर एकदा तुम्ही अजमेरा फॅशन जरूर व्हिजिट करा. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमचं सर्वांचं अजून एकदा आमच्या YouTube channel Ajmera फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आमच्या जवळ जे नाईटीजचे कलेक्शन आहे ते. पण नाईटीजमध्ये काय, म्हणजे नाईटीज म्हणजे नाईटवेअरचे घरी वापरण्याची, नाईटमध्ये घालण्याची वस्तू असते, कम्फर्टवाली वस्तू असते ती वस्तू. पण नाईटीमध्ये आज पर्टिक्युलर बेस तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे आणि तो म्हणजे कॉटन बेस. हो, बेस वेगवेगळे असतात, कॉटन, रियॉन, होजियरी, लायक्रा, साटिन वेगवेगळे असतात, पण आज पर्टिक्युलर कॉटन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, कारण की खूप इंटरेस्टिंग हा व्हिडिओ होणार आहे. तर चला आपण सरळ जाऊया आपल्या सॅम्पल्सकडे आणि पाहूया नेक्स्ट इथे काय वस्तू तुम्हाला मिळते. तर हे पहा, छान असं तुम्हाला गाऊन म्हणतो कुणी इथे कोणत्या भाग म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडे याला गाऊन म्हणतात, बाकीकडे नाईटी, नाईटवेअर, खूप वेगवेगळे याचे नावं असतात. पण पर्टिक्युलर याची जर गोष्ट करू तर छान असं आहे. आणि याची तुम्ही साईज इथे पाहत आहे, छान अशी मोठी साईज मिळत आहे, जेणेकरून साईजचीही कोणत्या प्रकारची प्रॉब्लेम नाही येणार. फ्री साईज याला म्हणतात, विथ पॉकेट ही वस्तू मिळत आहे. तर छान असं फक्त दोन कलरमध्ये याचं कॉम्बिनेशन करण्यात आलेलं आहे, डार्क ब्लू आणि लाईट ब्लू, म्हणजे स्काय कलर. तर यांच्या दोघांच्या छान अशा कॉम्बिनेशनमध्ये ही वस्तू इथे क्रिएट करण्यात आलेली आहे. खूप छान असा याचा लुक मिळतो. चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट वस्तू इथे कोणती मिळत आहे. ही पहा, ही पण खूप अट्रॅक्टिव्ह वस्तू आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्ही याचा पाहत आहे, 2-3 कलरचा छान असा फ्युजन इथे रेडी करण्यात आलेला आहे. ही पण वस्तू इथे विथ पॉकेट तुम्हाला मिळते. ही पहा, पॉकेट इथे देण्यात आलेली आहे. आणि पॉकेट सोबत जर मी नेक्स्ट इथे गोष्ट करू याच्या नेक एरियाची, तर तुम्ही याचा नेक इथे पाहतायत, छान असा नेक आहे, एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे आणि त्यावर मिरर वर्क करण्यात आलेलं आहे. म्हणजे मिरर जे आहे आणि त्याच्या बाजूला कॉन्ट्रास्ट कलरने त्याला फिनिशिंग करण्यात आलेली आहे, जेणेकरून याचा लुक तुम्हाला खूप छान असा मिळत असतो. आणि ते जे मिरर असतात ना, ते प्युअर वॉशेबल असतात, म्हणजे धुतल्यानंतरही त्याचा जो आरसा म्हणतो आपण त्याला, काच म्हणतो, तो निघून येत नाही.
तर त्याची बॅक साईड तुम्ही इथे पाहत आहेत, सेम प्रिंटिंग इथे देण्यात आलेली आहे, हॅवी प्रिंटिंग. तर मित्रांनो, अजून एक वस्तू मी तुम्हाला इथे सांगू इच्छित आहे आणि ती म्हणजे की प्युअर वॉशेबल वस्तू आहे, कलर कपड्याची पूर्णपणे गॅरंटी आहे. जर तुम्ही या वस्तू तुमच्या कस्टमर्सला विकत आहात तर तिथे प्रॉब्लेम तुम्हाला नाही येणार की मॅडम याचा कलर जाईल किंवा कस्टमर तुम्हाला याची कंप्लेंट करतील, नाही. पूर्ण A1 क्वालिटीची वस्तू तुम्हाला आमच्या इथे मिळत असते. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट व्हरायटी इथे कोणती मिळत आहे आणि त्याची कोणती डिझाईन इथे तुम्हाला मिळत आहे. तर पर्टिक्युलर याची गोष्ट करू तर तीनच कलर याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट करण्यात आलेले आहेत, ब्लॅक, रेड आणि हा तुम्हाला गोल्डन कलरचा धागा इथे देण्यात आलेला आहे. बस या तीन कलरने याचा फ्युजन इथे रेडी करण्यात आलेला आहे. ही वस्तू ही विथ पॉकेट आहे. नेक एरिया खूप अट्रॅक्टिव्ह आणि कम्फर्टेबल आहे. साईज तुम्ही याची पाहत आहे तर खूप छान याची ही मोठी साईज आहे. तर मित्रांनो, तुमच्या मनात इथे प्रश्न येत असेल की इथे कोणकोणते साईजेस मिळतात, तर प्रत्येक साईज मिळते, पण नाईट जी नाईटी असते त्याच्यामध्ये पर्टिक्युलर ना एक फ्री साईज जी आहे ऑलवेज डिमांडमध्ये असते, कारण की ही जी वस्तू आहे नाईटमध्ये वापरण्याची आहे आणि कम्फर्ट म्हणून याचा उपयोग युज्वली होत असतो. तर त्याच प्रकारे इथे आम्ही ह्या वस्तू मेंटेन केलेल्या आहेत जेणेकरून याची क्वालिटी चांगली मेंटेन होईल, कम्फर्ट याच्याने तुमच्या कस्टमर्सला येईल आणि तुम्ही चांगली मार्जिन यामध्ये ॲड करू शकता. तर I hope तुम्हाला हे समजलं असेल की आम्ही ॲज अ होलसेलर ही वस्तू सेल करतो. म्हणजे की जर तुम्हाला बिझनेस नवीन चालू करायचा असेल किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे त्याला तुम्हाला ग्रो करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जोडू शकतात आणि तुमचा नवीन बिझनेस स्टार्ट करू शकतात, तोही होलसेलमध्ये या वस्तू घेऊन. पण इथे एक इम्पॉर्टंट पॉईंट मी तुम्हाला सांगू इच्छित आहे आणि तो म्हणजे असा की आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत. पहिले ही वस्तू आम्ही इथे बनवतो आणि सरळ एक होलसेलरला ही वस्तू आम्ही इथे देत असतो. तर खूप तुम्हाला आमच्या इथून वस्तू घेण्याचा फायदा मिळतो की खूप कमी किंमत तुम्हाला इथे मिळत असते. तर चला जाऊया अजून आपल्या सॅम्पल्सकडे, कारण की सॅम्पल्स तर आमच्याकडे खूप सगळे आहे जे एकाच व्हिडिओमध्ये दाखवणं बिलकुल पॉसिबल नसतं. म्हणून जर तुम्हाला ते पाहून घ्यायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहे तिथे कॉल करा किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि दरेक गोष्टीची तुम्हाला गायडन्स प्रोव्हाइड करतील की ऑनलाईन कसं ऑर्डर करायचं, ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमची जेही इन्क्वायरीज असतात तेही तिथे क्लिअर होतात. तर चला जाऊया आपल्या सॅम्पलकडे आणि सांगते याच्याविषयी. तर वाव, ही पर्टिक्युलर जी आहे ना याला फीडिंगची नाईटी आपण म्हणू शकतो. म्हणजे की हे पहा, इथे बटन देण्यात आलेले आहेत. तर म्हणजे आई असते, एका बाळाला जन्म दिलेला आहे त्यावेळेला जी नाईटीची गरज असते तर ही ती नाईटी आहे ज्याला फीडिंगची किंवा दूध पाजवण्यासाठी जी नाईटी आपण म्हणतो ते नाईटी तुम्हाला इथे देण्यात आलेली आहे. तर याची जी डिझाईन आहे ना ही जी एम्ब्रॉयडरी इथे देण्यात आलेली आहे याला रजवाडी डिझाईन किंवा रजवाडी पॅटर्न म्हणतात आणि त्यावर इथे पाहत आहेत फॉईल मिररचा यूज करण्यात आलेला आहे, जेणेकरून याची क्वालिटी चांगली इथे मेंटेन झालेली आहे. प्युअर वॉशेबल कपडा आहे, A1 क्वालिटीचा. धुतल्यानंतर ही याची जे कलर आहे तो जात नाही. आता आपण जी मागचं सॅम्पल पाहिलं त्यामध्ये बटन्स लागलेले होते आणि हे जे सॅम्पल आहे ही पण फिडिंगचं आहे आणि यामध्ये चैन वापरण्यात आलेली आहे, जेणेकरून कम्फर्ट आणि जशा प्रकाराची वस्तू कस्टमरला हवी आहे ती वस्तू इथे देण्यात आलेली आहे. तर हे तर झालं लाईट कलरमध्ये आणि हे एकदम डार्क प्रिंटिंगमध्ये, ही पण फिडिंगची आहे, याच्यात ही चैन आहे, A1 क्वालिटीची वस्तू आहे. आज तर ओनली गोष्ट चालू आहे कॉटन नाईटीजची, पण याशिवाय तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये खूप सगळ्या वस्तू मिळतात, जसं की sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty, अजून खूप सगळ्या वस्तू, त्याही ॲज अ होलसेलर. तर जर तुम्हाला नवीन बिझनेस चालू करायचा असेल आणि तुम्ही अशी कोणती जागा शोधत असाल जिथे तुम्हाला एकदम कमी भावात ह्या वस्तू मिळतील, तर एकदा तुम्ही अजमेरा फॅशन जरूर व्हिजिट करा. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.